सुटला एकदा असे गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये 2 गाड्यात लढत चालू आहे. इकडं 4 नंबर वरती गाडी पळते बघा कोडोलीकरांची आणि 5 नंबर वरती गाडी पळते कराडकरांची. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 4चा विजेता? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 4चा निकाल, 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वैभव माने सरकार वाळू सम्राट कराड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
चला येऊ द्या बैलगाडी मालक, गाड्या येऊ द्या. सुंदर अशी गाडी पळाली. वैभव माने वाळू सम्राट कराड, हर्षराज भोसले वाघेरीकरांचा उजवीला पाहिला सर्जेराव आणि डावीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव मोहिल सेठ धुमाळ, सचिन शेठ घरत यांचा या ठिकाणी दशामिंद केसरी बकासुर पाहला. सुंदर.